नमस्कार, मी कुंतल पालवे, कुंतल पालवे रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर आजचा आपला मेनू आहे मिसळ पाव. आणि मिसळ कुठली तर आपली कोल्हापुरी मिसळ बनवणार आहोत. मिसळ म्हटलं की झणझणीत मिसळ पाहिजे, तर कोल्हापुरी मिसळ ही अगदी झणझणीत असते. तर आजच्या आपण रेसिपीचं साहित्य पाहून घेणार आहोत. मी इथे घेतलेली आहे ही 500 ग्रॅम मोड आलेली मटकी आहे. ही 5, 6, 7 लोकांसाठी बनवते मी सकाळचा नाश्ता. ही मी घरी मोड आणले तिला. 3 मोठ्या छोट्या आकाराचे कांदे, खोबरं, 2 बॅडगी मिरची आहे या, तेल, आलं लसूण पेस्ट, धना पावडर, मीठ, ही खसखस आहे, ही बॅडगी मिरची पावडर आहे, त्याच्यानंतर धना पावडर, काश्मीरी लाल तिखट आणि हे तीळ हवरी जे आपण हवरी म्हणतो, आणि हा खडा मसाला आहे. आणि ही आपल्याला बटाट्याची भाजी, जी कोल्हापुरी मिसळमध्ये बटाट्याची भाजी मेन असते, त्यासाठी आपल्याला बटाटे. तर मी यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. ते पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण ही आपली मटकी उसळ ती शिजवायला टाकू. हे पहा, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसं, कारण आपण भाजीमध्ये पण वापरणार आहोत. आणि थोडंसं तेल आणि थोडीशी हळद टाकायची त्यामध्ये, चिमूटभर हळद. हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, जेवढं मटकी पाणी घेईल तेवढंच पाणी टाकायचं आहे. ठीक, तर तिकडे आपली मटकी शिजून निघते तोपर्यंत आपण इकडे झणझणीत मिसळचा मसाला भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी मी हे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. हे थोडंसं अगदी काळ्या रंगावर भाजून. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याचं पुढचं तोंड काढून घ्यायचं आहे हे असं, आणि त्याला थोडेसे एक दोन काप करून असे काप करायचे, अगदी आतपर्यंत नाही करायचे, वरती वरतीच काप करायचे. असं तोंड काढून घ्यायचं आणि ते असं भाजायला ठेवायचं. हे पहा, आता हे आपली मटकी व्यवस्थित शिजलेली आहे, याच पद्धतीने शिजली पाहिजे. आता हे आपण गॅस बंद करून पण दुसऱ्या याच्यावर, ह्या याच्यावरच आपलं खडे मसाले आणि ते भाजून घ्यायचेत. हे पहा, ह्याच्यामध्ये आपण हे सर्व मसाले टाकून घ्यायचेत. विलायची, हे दगडी फूल, त्यानंतर 4 ते 5 लवंग आणि 4 ते 5 हे काळी मिरी.
हा अगदीच नाही भाजायचा आहे, थोडासा हलकासाच भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये ही आपली खसखस ही घ्यायची भाजून. यामध्ये तेल नाही टाकलं आहे मी अजून, अगोदर आपण हे असेच भाजून घ्यायचे. तेलाने काय होतं, खसखस पूर्ण चिटकून राहते आणि व्यवस्थित भाजलं पण जात नाही. थोडेसे अगदी थोडासा रंग आला पाहिजे त्याला. हे पहा, त्यानंतर धने, अख्खा धना आहे हा. तर हे तीळ, याला हावरी पण म्हणतात, आमच्याकडे तर हावरीच म्हणतात. हे व्यवस्थित सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि इतकं पण नाही भाजायचं की ते त्याचं करपट करपट स्मेल पण नाही आला पाहिजे. त्यामुळे अगदी आणि मग सर्व एकत्र करून एकत्र भाजून घ्यायचं असं. आता हे थोडेसे म्हणजे भाजून झालेत तर यामध्ये मी असं तेल टाकून परत हे थोडेसे एक मिनिट, फक्त एक मिनिट थोडेसे भाजून घेतलेत, जास्त पण नाही. हे पहा, मसाले भाजताना नेहमी गॅसच्या फ्लेमकडे लक्ष ठेवायचं, कमी जास्त करतच भाजून घ्यायचे ते. झाले, आता हे झाले मसाले भाजून. इकडे माझा कांदा पण भाजून झालेला आहे. आता आपण हे थंड करून घ्यायचं. कांदा असा भाजून झाला आहे आपला. तर हे आपलं हा झालेला भाजून. आता मी याची पेस्ट करून घेणार आहे. तर आता आपण हे आपली बटाट्याची भाजी, कोल्हापुरी मिसळ म्हटली की त्याच्यात बटाट्याची भाजी आलीच. त्यामुळे आता बटाट्याच्या भाजीसाठी आपण हे आपलं मी कांदा चौकोनी आकारात कापलेला आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा परताना एक ट्रिक, जर कांदा लवकर परतून पाहिजे असेल तर थोडंसं, अगदी थोडंसं मीठ वापरायचं. मिठाने गॅस कमी लागतो आणि कांदा पण लवकर परततो. झाला आपलं परतून. तर याच्यामध्ये आपण हे आपले बटाटे आणि थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण, त्याची मी हे बारीक हे केले होतं, जास्त बारीक पण नाही, थोडंसं लहान मुलांना खायचं असेल तर हे थोडंसंच वापरायची मिरची. आणि हे असं, त्यानंतर चिमूटभर हळद, आणि व्यवस्थित असं दाबून दाबून एकजीव करून घ्यायचं हे. यामध्ये आपण कांद्यात मीठ टाकलं होतं, त्यामुळे जर अगदीच मिठाची गरज पडली तर तुम्ही टाकू शकता, पण आपल्याला ही भाजी रश्श्यामध्ये खायची, त्यामुळं जास्त मिठाचा वापर पण करू नका. आणि तेल पण जास्त नाही वापरायचं, कारण आपण जो आपला रस्सा आहे तो एकदम तर्रीचा रस्सा असतो, त्यामुळे त्याच्यात पण तेल असतं. आणि जर आपण ह्याच्यामध्ये तेल वापरलं जास्त तर ते अगदी तेलकट तेलकट लागतं, त्यामुळे तेलाचा वापर पण नाही करायचा आहे. लास्टला याच्यामध्ये अशी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आणि हे जास्त पण नाही, मिश्रण असं जास्त पण नाही हे झालं पाहिजे, थोडंसं बटाटे पण राहिले पाहिजे, मिसळमध्ये टेस्ट देतात. तर आता आपली झालेली भाजी बटाट्याची. तर आता आपल्याला हे आपलं मोड आलेलं जे मटकी उसळ ती फ्राय करून घ्यायची आहे. तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता आपण थोडासा कढीपत्ता, जिरे, सॉरी मोहरी आहे, आणि हे करायला लागली की यामध्ये असं थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं. हे कश्मीरी लाल तिखट आहे. त्यानंतर यामध्ये आपण ही मटकी, पाणी नाही घालायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं हे. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाचा वापर थोडा थोडा करूनच करा, कारण हे 2-3 भाज्या एकत्र होतात, त्यामुळे मिठाचा वापर थोडा थोडासाच करायचा आहे. हे फुल गॅसवर याला आता थोडीशी कोथिंबीर टाकायची कापून घेतलेली. तर यामध्ये अशी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे 5 मिनटं याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिट झाकण ठेवायचं यावर आणि हे शिजवून घ्यायचं व्यवस्थित. शिजलेलं तर आहे, पण हा जो आपण त्यात तेल ठेवले तापायला, तेल तापलं त्यामध्ये थोडेसे मोहरी टाकून घेतली आपण. मोहरी गॅस फुल ठेवायचा आहे आणि अशी तडतड झाली पाहिजे. मोहरी तडतडली तर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हे पहा. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट, यामध्ये आता काश्मीरी लाल मिरची, कांदा लसूण मसाला अगदी एक छोटा चम्मच, धना पावडर, हे व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर ही बॅडगी मिरची पावडर आहे आणि थोडीशी तरी छान येईल, कारण आपला कोल्हापुरी झणझणीत मिसळ असल्यामुळे तरी आलीच पाहिजे. तेलाचा वापर. हे मसाले झालेत परतून. आता आपण यामध्ये जे वाटण केलं होतं, जे वाटणाची पेस्ट केली होती ना, तर ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावेळेस गॅस हा कमी याच्यावर ठेवायचा आहे, जेणेकरून आपण मिक्स करूपर्यंत वाटण जळ करपलं पण नाही पाहिजे. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकलं मी आणखी. हे पहा, हे एकदम हा पाच ते 6 मिनटं लागलेत हा मसाला परतून घ्यायला. व्यवस्थित परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आपण जे मोड आलेली मटकी शिजवून घेतली होती त्याचंच पाणी यामध्ये असं घालून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून, आणि हलवून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला आणखी पाणी घालावं लागणार यामध्ये. तर आता आपलं हे पूर्ण झालेलं आहे तयार. आता आपण याला 10 मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित कड आला पाहिजे, म्हणजे त्याला उकळी फुटली पाहिजे. उकळी फुटल्यानंतर भाजीची टेस्ट आणखी येते. त्यामुळे तर आता हे बघा आपली मिसळ झालेली तयार. पाहू शकता तुम्ही किती सुंदर त्याला हे आलाय रंग, तरी पण एकदम छान आली. हे पहा, वाव. तर आता आपण आपली प्लेट तयार करणार आहोत झणझणीत मिसळची. तर हे आपला आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती भाजी, त्यानंतर हे मोड आलेली मटकी, हे पहा, हे आपलं थोडंसं फरसण, यामध्ये फरसण असं टाकून घ्यायचं आहे. आणि आता लास्टला आपला झणझणीत रस्सा, वाव, खूपच छान.
पहा. आणि थोडासा वरतून कांदा आणि कापलेली कोथिंबीर. तर आपली ही कोल्हापुरी मिसळची डिश झालेली आहे तयार. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. जे जे मी सांगितले ते ते फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जे चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.